हाय हॅलो नमस्कार, तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच स्पेशल होणार आहे, यामुळे नक्की संपूर्ण असं बघा. तर चला, आम्ही आता फौजी बायकांचा ना फॅमिली वेलफेअरचा कार्यक्रम आहे आज काहीतरी, आणि आज मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे की कसं काय कार्यक्रम असतो काय आणि कशा प्रकारे तो केला जातो. तर पहिल्यांदा नवीन असेल चॅनलवर ना कोणी, तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज आपले असे छान असे ब्लॉग बघायला भेटत जातील. तर चला आता इथं मस्त असे रेडी झालो होतो. तर आम्ही मस्त असं मी ड्रेस वगैरेच कॅरी केला होता छान असा सिम्पल असा, आणि आरूला पण मस्त असा फ्रॉक घातला होता, झेंबू पण बांधला होता तिचा असा छोटी छोटीशी अशी. तर ते पाहून ती खूप खुश झाली. आता खरं तर केस नाही येतं बरं का आम्हाला एवढे बांधायजोगे, पण तरी पण बघा आता लेकरांचं एकमेकांचं बघून ना इतकी हवस होती की बास. आणि बघा आता आमच्या फौजी बायकांना ना हे खरंच म्हणजे भरपूरच फौजींमुळं म्हणजे सुटेबल असतात की बघा आता म्हणजे आम्हाला बस पण न्यायला आली होती. आता म्हणजे प्रत्येक फौजी फौजी बायकांना ना हेच असतात की फॅमिली वेलफेअरचा कार्यक्रम असो नाही तर कोणते पण असे कॅम्पसमधले कार्यक्रम असले ना तर अशी बस येत असती नेण्यासाठी. तर बस आली होती. तर चला आता मस्त असं आहे ना वातावरणाचा म्हणजे असा आनंद घेत घेत छान असं हिरवगार वातावरण झालं होतं, मी तुम्हाला दाखवलंच आता. तर त्याचा आनंद घेत घेत मस्त असं कॅम्पसमध्ये पोहोचलो. भरपूर अशा लेडीज आल्या होत्या आणि फॅमिली वेलफेअर म्हटलं ना संपूर्ण अशा म्हणजे लेडीजच येत असतात. तर सगळा काही कार्यक्रम मस्त असं चालू होता. आता कुठेतरी सुरुवात झाली होती. पहिल्यांदा ना इथं दीप प्रज्वलन चालू होतं. मेन म्हणजे ना मॅडम आल्या होत्या, चीफ मॅडम. तर ते आल्यानंतर कार्यक्रमाला पुढील सुरुवात झाली होती. मस्त असं पाहू शकताय समोर असे एकदम मस्त असं फोटो वगैरे काढायचं काम चाललेलं होतं. परत अँकर ज्या मॅडम होत्या म्हणजे आमच्याच ताई आहेत त्या कॅम्पसमधल्या, तर त्या काहीतरी समोर उभा होत्या. त्याचबरोबर मस्त असं डेकोरेशन पण केलेलं होतं. तर बघा आता छान असा कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. असा काहीतरी फॅमिली वेलफेअर वेलफेअरचा कार्यक्रम ना नेहमी ठेवला जातो कॅम्पसमध्ये. आणि त्याच निमित्तानं इथं आपल्याला म्हणजे जे आपल्या अंगात गुण आहेत ना प्रत्येक लेडीजच्या अंगात असतात. म्हणजे आता जे कॉलेज टाईमला आपण एन्जॉय केलेलं असतं, डान्स असो किंवा गाणं म्हणणं असो नाही तर कोणते असे खेळ असो, ते सुद्धा इथं आता आपल्याला बघायला भेटतात आणि पुन्हा ते एन्जॉय करायला भेटतो टायमिंग. तर आज पण हाच काहीतरी पहिल्यांदा ना ह्या दिदीनी मस्त असं एका गाण्यापासून छान अशी सुरुवात केली. तर त्या काहीतरी आसामीच आहेत, तर त्यांनी आसामी गाण्यापासून सुरुवात केली, छान असं आसामी गाणं म्हणत होत्या त्या. आणि त्याचबरोबर म्हणजे आपला खेळाचा कार्यक्रम पण होणार होता शॉर्टकटमध्ये असा, तर तो पुढं दाखवतेच मी तुम्हाला कसा आहे.
तर आता इथे एका पाठोपाठ ना एक मस्त असे कार्यक्रम सुरू झाले होते आणि समोर काहीतरी मॅडम्स वगैरे सगळ्या काही बसलेल्या होत्या आणि आम्ही इथं मस्त असं एन्जॉय करत होतो. पुढं कार्यक्रम चाललाय जो काही तो. तर चला आता आम्हाला आहे ना फौजींसोबत राहून बघा आता हे कुठंतरी आपल्याला चांगलं असं भेटतं की प्रत्येक कार्यक्रम अटेंड करायला भेटतात. त्याचबरोबर म्हणजे वेगवेगळे असं म्हणजे जे आपल्या अंगात गुण आहेत, काय कला आहेत ना, ते पण इथं दाखवायला पुन्हा एकदा चान्स भेटतो आपल्याला. नाही तर एकदा लग्न झाल्यानंतर ना खरंच आपल्याला पुन्हा हा चान्स भेटण्यासाठी खूप म्हणजे हे लागतं, म्हणजे दाखवू शकत नाहीत आपण ना, कारण की आता लग्नानंतर भरपूर अशा जबाबदाऱ्या अंगावर पडत असतात, त्यामध्ये आपण स्वतःला विसरूनच जातो. तर यामुळे इथं कुठंतरी फौजींमुळं आम्हाला पण बघा आता चान्स भेटतो हा छान असा. आणि हे कार्यक्रम वगैरे मस्त असं पार्ट्या त्या हे काही सगळं काही इथे एन्जॉय करायला भेटत असतं. तर आता इथं फायनली आमच्या कार्यक्रमाची मेन गेम म्हणजे ती सुरू झाली आहे. तर बघा आता इथं मस्त असं गेम एन्जॉय करत होते सगळेजणं. म्हणजेच आज आहे ना मी पहिल्यांदाच ही गेम खेळली आहे. दुसरी काही मला असं वाटलं संगीत खुर्ची वगैरे अशी गेम आहे, पण काहीच नव्हती, सिम्पल अशी होती. फक्त आपल्याला एक कागद पेन्सिल दिलेली होती ना, त्याचे जे ब्लँकेट आहेत खा खाली जे आहेत ना ते नंबर समोरच्यानी जर त्यांनी सांगितले तर ते आपण लिहायचे. ज्याचे एक नंबर कंप्लीट होते ना तर त्यांनी हात वर करायचा, त्याचा नंबर येतो. तर बघा आता एवढ्या काही लेडीचा नंबर आला आणि आपलं कुठंतरी बॅड लक तर निघाला नाही नंबर, तर काही नाही, मस्त असं एन्जॉय तर केला ना खेळ. तर चलो आता हेच पाहून छान वाटलं. ज्या ज्या लेडीजचे मस्त असे नंबर वगैरे आलेले होते ना, मग तर टप्प्यानुसार त्यांचे नंबर पण काढण्यात आलते. तर त्यांना छान असं आता गिफ्ट द्यायचं काम चाललेलं होतं, म्हणजे चीफ मॅडमच्याच हाताने. तर छान असं ते गिफ्ट वगैरे मस्त असं एन्जॉय करत होते आणि आम्ही पण बघून म्हणजे छान असं बसून एन्जॉय करत होतो कार्यक्रमाला. आणि फायनली आता संपूर्ण असा कार्यक्रम पार पडला आणि इथं फोटोशूट वगैरे छोटासा असा घेतला, म्हणजे आता फोटो वगैरे काढत होते सगळं मॅडमसोबत. तर छान असे फोटो वगैरे काढले. इथं आता कार्यक्रमाचा एकदम एंडिंग पॉईंट आला होता, म्हणजे संपलाच होता लगभग कार्यक्रम. आणि मधल्या ज्या ब्ल्यू कलरचा ड्रेस आहे ना तो काहीतरी आमच्या चीफ मॅडम आहेत, तर मस्त असं त्यांचा खरंच खूप जास्त स्वभाव चांगला आहे, सगळ्यांसोबत एकदम छान बोलतात त्या. तर चला आता इथं कार्यक्रम <laughs> सगळा असा पार पडला होता आणि जेवणाचा ना सुरुवातीला व्हिडिओ घ्यायचा मी विसरले, यामुळे तो काहीतरी एंडिंगचा व्हिडिओ आहे, त्याबद्दल सॉरी. तर छान असा पुन्हा एकदा हिरवागार वातावरणाचा आनंद घेत घेत मस्त असं आम्ही आता आमच्या घराकडं म्हणजे क्वार्टरकडे निघालो होतो. तर चलो आजचा ब्लॉग मी असाच काहीतरी स्पेशल असा पार्टीचा घेतला, कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.